गोधड्या धुयच्या चालल्याला आम्हाला मंगळवारी आमचा देव देव आहे, देवाला जायचंय ना, हे सगळं धुवून टाकावं लागतं. आजी ज्ञानी वरती चाललं तर टाकतात आणि इथं तिथनं झाडावर चढून मी ज्ञानीच्या हातात देत होतो.
हा हा देत होतो की मी चाललेली का तू चाललेला
ही दोन आहेत ते घे की
मी हातात दिलं नाही, मी तुझ्या हातात दिलं नाही.
हा पण झाडा
तो दिल्याचं भांडायलाच लय दूर आहे. काम म्हणले की काहीतरी होतच, भांडायला पण लगेच उठायचं.
म्हणजे मी तर टाके बसलेलो, पण टाकेच्या एक हाता तो का ज्ञानी तिथं बसलेली आणि मी इथं थांबलेलो.
हे तीन न्या. त्या पण धरा की. लय कुठं नाही आहो, आता 8 दिवस असलेच चालणार आहे.
काय ग
सगळं घरातलं ते धुवून काढावं.
आताशी तर गोदड्या धुतल्या, तर आता कपडे धुवायची सगळी घर, भांडी घासले ते आता भांडी पुसायची, घर धुवायची.
अन्या, तू नुसता बाजून टाकी उभा राहिलेली, झाडा चढलेली.
भांडी नाही आता घासणार आता, आणि मस्त पुसून काढायची नुसती स्वच्छ, कोबा काढायचं धुवून. पण ही कपडे धुवायची रे अडचण आहे का आता.
मम्मा
आता कालच्या धरून यायला लागलाय पाऊस.
भांडे धुवूनच ठेवलेले आणि परत मध्ये काही केलंच नाही.
धुवून ठेवलं पण आणि पुसून करून लावायचे आता.
हम्म.
मग सोमवारी पहाटे पहाटे जाणार आहे 3 वाजता. मंगळवार देव देव करायचा, परत माघारी यायचा लगेच पुढच्या मंगळवारी तर देव देव
हम्म.
दळणं ही परत लय कुटाणा हाय का. आकाचा जसा देव देव झाला तसाच आमचा पण हाय. आमच्या म्हाताऱ्याच्या हातावर ताट होतं आंबाबाईचं, तुळजापूरच्या आईचं. ते मग सगळं व्यवस्थित करावं लागेल आता.
हम्म.
बघूया आता 8 दिवस असंच काय नाही काय नवनवीन व्हिडिओ येते मला रोज काय केलेलं. आजी आली का खाली? चला तर आता सगळ्यांना आता बरेच वाजले त्या, पण आज काही वाईट ऊनच नाही हा.
हाय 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 हाय, मी पण हाय.
सावलीच आली वाय आता. हाय की पडतील खाली.
नाही पडत, मी पण हाय.
आता हे धरा दोन.
बघू आता. नाही नाही माझ्या बिनामध्ये तिथं घेता येतंय का? बरं चला, बाय बाय. आता मला द्यावं लागेल वरती.
बाय सगळ्यांना, शुभ दुपार. अजून जेवायचं या, दुपार झाली या.
अन्या.
आधी म्हणलं गोदड्या, आधी म्हणलं ही धुवून वाळाय घालावत ना, काय करायचं गोदड्या वाळणार आहेत, बारकी बारकी कपडे वाळते आणि बारकी काय उद्या धुवायचे आणि परवा 2 दिवस उली उली.
सगळ्यांना भूक लागली या.
पण ही गोदड्या रोज कुठं उली उली धुत बसायचं, पाणी नाही एक तरी एकदाच ती केलाय टँक,
मी अजून तेवढ्या वर.
त्यात सासावलं होतं पाणी.
दाखवला की त्यांना.
आता वरची कपडे राहिले धुवायचे आता. आता.
बाय.